परमपवित्र भगवा ध्वज आणि स्वयंसेवक बंधूंनो, आपण प्रामुख्याने काल ईश्वराच्या तीन कृपांच्या विषयी विचार करत होतो. त्या विश- ईश्वराच्या तीन कृपा कोणत्या? तर सामान्य कृपा, विशेष कृपा आणि परिपूर्ण कृपा. त्यातल्या सामान्य कृपेचं वर्णन झालं होतं, विशेष कृपेचं वर्णन चालू होतं. सांगायचं तात्पर्य, मायानंद चैतन्य यांच्याकडे जाऊन गीतेच्या अकराव्या अध्यायाचा उलगडा असो किंवा वेदातील निरनिराळ्या ऋचांच्या संदर्भात असलेले सगळे प्रश्न पंडित सातवळेकरांचे त्या ठिकाणी मिटले. आणि त्याचप्रमाणे त्याच आश्रमाच्या जवळ असलेल्या एका वनवासी स्त्रीच्या आश्रमाच्या विषयीचा मी उल्लेख केला. हा उल्लेख एवढ्यासाठी केला की ज्ञान मिळवण्यासाठी, ईश्वराची प्राप्ती होण्यासाठी जात महत्वाची नाही, तर त्या ठिकाणी त्या व्यक्तीचे परिश्रम, तप हे महत्वाचं आहे. आणि म्हणून त्या वनवासी स्त्रीने सुद्धा जे ज्ञान पंडित सातवळेकरांना चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण वाचून झालं, ते ज्ञान तिला गुरुच्या कृपेने साधना केल्यामुळे झालं, हे आपल्याला लक्षात येईल. आणि म्हणून ईश्वराच्या जवळ सर्व लेकरं सारखेच आहेत, हाही भाव यामधून आपल्याला लक्षात येईल. पण त्याच्याही पलीकडे जाऊन आणखीन एक मुद्दा मला मांडायचा आहे की ही जी ईश्वराची द्वितीय क्रमांकाची कृपा आहे, विशेष कृपा, ही साध्य होण्यासाठी साधना मात्र करावी लागते. मग ती साधना तुम्ही कर्मयोगातील करा, भक्तियोगातील करा, ज्ञानयोगातील करा किंवा राजयोगातील करा, साधना मात्र आवश्यक आहे. भक्तियोगाच्या संदर्भात बोलायचं झालं तर ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. कुठल्या तरी मंदिरात त्या अनंताला पाहायला जाण्याची गरज नाही, तर मी ज्या जागेवर आहे त्याच जागेवर बसून त्या ईश्वरी तत्वाची प्राप्ती करता येते. पण ईश्वरी तत्वाची प्राप्ती करण्यासाठी जी साधना करायची आहे, या साधनेच्या संदर्भामध्ये एकाग्र चित्तता आवश्यक आहे. म्हणून हे चारही योग एकमेकात मिसळलेत असं म्हणावं लागेल. उदाहरण सांगायचं झालं तर आम्ही पातंजल योगाच्या दृष्टीने निरनिराळ्या प्रकारची आसनं करतो. दोन मिनिट तीन मिनिटाची जी आसनं करतो ती आमच्या शरीरासाठी निश्चितच उपयोगी ती केली पाहिजे. पण ज्याला अध्यात्म साधना करायची आहे त्याला एक आसन सिद्ध करावं लागतं. मग तो भक्तियोगी असो, ज्ञानयोगी असो, कर्मयोगी असो, कोणत्याही योगातला असो, त्याला एक आसन सिद्ध करावं लागतं. आसन सिद्धी म्हणजे मी मांडी घालून बसलोय, साधी मांडी हेही आसन आहे, पद्मासन हेही आसन आहे, त्याचप्रमाणे निरनिराळ्या प्रकारचे हे वज्रासन हेही आसन आहे. त्याशिवाय साधनेसाठी एक विशेष आसन सांगितलं तेही आसन आहे. आम्ही खुर्चीवर बसलो असलो तर तेही आसन आहे. फक्त एवढंच आहे, पाठीचा कणा, मान आणि डोकं हे मात्र एका सरळ रेषेत असलं पाहिजे, त्याच्यात कुठल्याही प्रकारचा बाक असता कामा नये. आणि म्हणून ती साधना तुम्ही कोणत्याही योगातला असा आणि करायची असेल तर ही स्थिती आवश्यक आहे. आणि किती वेळ आवश्यक आहे तर पातंजल योग दर्शनात वर्णन असं केलंय की जे संन्यासी आहेत त्यांच्यासाठी तीन तास एका आसनाच्या स्थितीत बसलं पाहिजे. मग त्यांची ती उच्च पद्धतीची आसन साधना किंवा जे काही ध्येय साध्य करायचंय ते त्यांना प्राप्त होईल. आणि सामान्य जनता जी आहे त्याच्यासाठी सुद्धा सांगितलंय, म्हणजे उदाहरणार्थ ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. म्हणून आम्ही भगवंताची जप करायला बसलो आणि आमच्या शरीराच्या दोन मिनिटात तीन चार हालचाली होत असतील तर चित्त एका ठिकाणी लागणार नाही. चित्त एका ठिकाणी लागण्यासाठी संसारी माणसाला सांगितलं की बाबा रे, तुला कमीत कमी पस्तीस मिनिट एका स्थितीत बसता आलं पाहिजे. उद्यापासून आपल्यापैकी काही जणांनी तसा प्रयोग करून पाहायला हरकत नाही.
तर मग अध्यात्म साधनेमध्ये प्रगती होऊ शकते. तर अध्यात्म साधनेसाठी एक आसन सिद्धी आवश्यक आहे. कारण ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळावा, हे करायचं असलं तरी एका स्थितीत बसता आलं पाहिजे, तर चित्त एकाग्र होईल. यातला पुढचा मुद्दा जो आहे की या विशेष कृपेनंतर विशेष कृपेनंतर सर्वात महत्वाची कृपा आहे, तिला परिपूर्ण कृपा असं म्हणतात. आता या परिपूर्ण कृपा आणि विशेष कृपा यामध्ये फरक काय आहे? उदाहरण देता येईल. स्वामी विवेकानंद ज्या वेळेला साधनेला बसत, काही प्रमाणात त्यांना त्या साधनेत प्रगतीही झाली होती, पण एके दिवशी त्यांनी त्या साधनेचा उपयोग आपल्या असलेल्या बाजूच्या गुरुबंधूवर करण्याचा प्रयत्न केला आणि रामकृष्ण परमहंसांनी त्याला पाठीमागून एक धपाटा दिला आणि सांगितलं, अरे नरेंद्र, अजून तूच परिपूर्ण झाला नाहीस आणि हे अर्धवट प्रयोग दुसऱ्यावर केले तर त्याचाही योग बिघडून जाईल आणि तुझाही योग बिघडून जाईल. म्हणून साधनेच्या काळात ज्यांनी त्यांनी स्वतःची प्रगती करावी, दुसऱ्यावर प्रयोग करू नये. पण अशा प्रकारची साधना पूर्ण झाल्यानंतर ही परिपूर्ण कृपा जी आहे ती म्हणजे मी मागे सांगितल्याप्रमाणे तीन भगवंताच्या ज्या मूर्ती आहेत, मृण्मय, वाङ्मय आणि चिन्मय. वाङ्मयानंतरच्या चिन्मय मूर्तीचं दर्शन झाल्यानंतर लागलीच काही क्षणात, काही वेळातच त्यांना चराचर सृष्टीत असलेला एक परमेश्वर सुद्धा त्यांच्या त्यांच्या प्रगतीप्रमाणे दिसायला लागतो. जसं नामदेवांच्या बाबतीत मी उदाहरण सांगितलं की केवळ पांडुरंगाशी बोलणं आणि त्यांच्याशी संवाद साधणं एवढं पुरेसं नाही, तर चराचरात एकच ईश्वरी शक्त भरली आहे, ती फक्त पंढरपुरात आहे आणि मी राहतो त्या पुण्यात नाही असा भाग नाही, तर ती सर्वत्र आहे. तिची अनुभूती येणं आणि ती जर अनुभूती आली तर त्याला आमच्याकडे सिद्ध म्हणतात. साधकानंतरचा वरचा जो शब्द आहे त्याला सिद्ध म्हणतात. म्हणून आमच्याकडचे सगळे संत, ज्ञानेश्वर माऊली असतील, नामदेव महाराज असतील, एकनाथ महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, हे सिद्ध पुरुष आहेत.
पण या सिद्ध पुरुषांना एक अट भगवंतानी किंवा शास्त्रांनीच घातली आहे की बाबा रे, तुझ्याजवळ आलेल्या ह्या ज्या सिद्धी आहेत याचा उपयोग निरनिराळे प्रयोग करून दाखवण्यासाठी करणार असशील तर तुझी पुन्हा अधपती होईल, तू अजून पूर्ण सिद्ध झाला नाहीस. म्हणून माझ्याजवळ काही सिद्धी आल्या आणि त्या सिद्धींचे प्रयोग मी सुरू केले म्हणजे परिपूर्ण झालो असं नाही. तर प्रयोग करण्याची इच्छा अंतःकरणात कुठल्याही प्रकाराने स्वार्थासाठी होता कामा नये. अशा प्रकारची अवस्था झाल्यानंतर जी अंतिम अवस्था आहे, जसं तुकाराम महाराज एका ठिकाणी म्हणतात, बीज जाळून केली केली नाही आम्हा जन्म मरण नाही. आमच्या वासनेचं बीज आमच्या अंतःकरणात आहे, वासनेचे पोटी जन्म घेणे लागे. ही वासना एकदा अंतःकरणात संपली आणि त्यानंतर त्या ईश्वरी तत्वाची प्राप्ती झाली किंवा वासना संपल्या संपल्याच ईश्वरी तत्वाची प्राप्ती होते. ही प्राप्ती झाल्यानंतर वैयक्तिक माझ्यासाठी काही करण्याचा भावच राहत नाही, पण समाजामध्ये परिवर्तन करण्याचं आपल्या शक्तीच्या आधारावर सामर्थ्य येतं. वाटेल ती गोष्ट त्या सिद्ध पुरुषाला देता येते. एक उदाहरण सांगून हा विषय या ठिकाणी पूर्ण करतो. मच्छिंद्रनाथ प्रवास करत असताना एका ठिकाणी भिक्षा मिळाली आणि ज्या माऊलीने भिक्षा घातली तिचा चेहरा उदास दिसला. म्हणून मच्छिंद्रनाथांनी विचारलं, बाई तू दुःखी का? तर तिने सांगितलं, मला पुत्र नाही. आणि म्हणून ह्यांनी तिला विभूती दिली आणि सांगितली, ही विभूती तू भक्षण कर, तुला पुत्र होईल. पण त्या माऊलीचा त्याच्यावर विश्वास बसला नाही, कारण चार जणींनी सांगितलं असे साधू काही येतात काही देऊन जातात, त्याचं कुठं भक्षण करायचं असतं का? आणि म्हणून तिने ती उकंड्यावर फेकून दिली. मच्छिंद्रनाथ निरनिराळा प्रवास करत करत बारा वर्षांनी त्यांना आठवण झाली की आपण या गावात आलो होतो आणि एका स्त्रीला विभूती दिली होती, तिच्या घरा जाऊनच त्याने अल्लख म्हटल्यानंतर ती माऊली बाहेर आली आणि मच्छिंद्रनाथांनी तिला विचारलं, माझा मुलगा कुठे? बारा वर्षाचा झाला असेल. ती दचकली एकदम आणि तिने सांगितलं, लोकांनी असं म्हटलं त्यामुळं मी ती उखंड्यावर फेकून दिली आहे. म्हणून त्या ठिकाणी ते गेले आणि उखंडा म्हणजे गोरस, तर त्या ठिकाणी त्यांनी हाक मारली, गोरख बाहेर ये. आणि तेच उखंड्यातून बाहेर आलेले गोरखनाथ. सांगायचं तात्पर्य, अशा प्रकारच्या सिद्धी असतात, पण त्या सिद्धीचा जो उपयोग करतो त्याचं अधःपतन होतं.
आणि सिद्धीच्या वर पचवून ज्या वेळा त्या ईश्वरी तत्वाची प्राप्ती होते त्यावेळा मग समाजासाठी आवश्यक असली तर एखाद्या सिद्धीचा उपयोग केला तर बिघडत नाही. भिंत चालवणं असेल, आणखीन काही गोष्टी असेल, रेड्यांमुखी वेद बोलवणं असेल तर ते आवश्यक म्हणून केलेल्या सिद्धी आहेत आणि त्या सिद्धी आहेतच, हेही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. याच्यासाठी हा विषय मी या ठिकाणी आपल्या समोर मांडलाय. आता प्रत्यक्ष हा जो दुसरा अध्याय आहे ज्याला आपण सांख्ययोग म्हणतो, या सांख्ययोगाची सुरुवात उद्यापासून निश्चित आपल्याला करता येईल. आज आपण या ठिकाणी थांबू.